कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. बघा, मी चणा बटाटा बनवते भाजी. बघा, चणा आणि बटाट्याची भाजी बनवते मस्तपैकी. बघा काय काय घेतलं आहे. टॅमॅटो घेतला आहे, कांदा घेतला आहे, आलं लसूण घेतलं आहे, हे तमालपत्र घेतलं आहे, थोडंसं दालचिनी घेतली, हे मीठ घेतलं आहे, हे कोथिंबीर घेतली. मी कशी फोडणी देते. मस्तपैकी चणा बटाटा भाजी करते. तुमच्याकडे कशी आहे थंडी सांगा मला कमेंट करून. आमची इथे गेली नाही आता. फोडणी देते, तेल टाकते दोन चमचे. थोडंसं टाकते अजून. कशी वाटली माझी चण्याची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. हे मोहरी टाकली, हे जिरं टाकलं, हे तेजपत्ता आणि थोडासा दालचिनीचा तुकडा टाकला. हे कांदा टॅमॅटो एकत्र टाकणार आहे मी. कशी वाटली माझी भाजी नक्की सांगा कमेंटमध्ये. नरम होऊन द्यायचं आहे आपल्याला हे. 3 शिट्ट्या करणार आहे भाजीच्या मी. तुम्हाला करून दाखवते. मसाले टाकते मी आता. आलं लसूण टाकते थोडंसं, थोडीशी मिरचीचा ठेचा आहे तो टाकते. मस्त झणझणीत करूया. थोडीशी कोथिंबीर टाकते, नंतर भाजी झाल्यानंतर टाकूया थोडी.
मीठ टाकूया थोडं. कांदा लवकर शिजेल, टॅमॅटो आणि कांदा. हळद घेतले, हे घरचा लाल मसाला आहे तो टाकूया. मसाला मस्त भाजतायत बघा, छान झाले बघा. आता चणे आणि बटाटा टाकू. मस्त झाली आपली चणा बटाटा भाजी. 3 शिट्ट्या करणार आहे याच्या मी. पाणी टाकते थोडंसं शिजण्यापुरतं. थोडा मसाला कमी वाटतो मला, थोडासा मसाला टाकते मी. तिखट झणझणीत होईल माझा हा. मस्त होईल आपली भाजी. किती मस्त कलर आला भाजीला. कशी वाटली माझी चणा बटाटा भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. पाणी टाकलं शिजण्यापुरतं, जास्त पातळ नाही करणार मी, अशी लपथपीच करणार आहे. 3 शिट्ट्या घेते आता मी याच्या. थोडंसं पाणी घालते, थोडंसं घालते. 3 शिट्ट्या झाली का आपली भाजी रेडी.
कशी वाटली माझी चण्याची भाजी बटाटा टाकून कशी वाटली सांगा नक्की मला कमेंटमध्ये. साधी Simple कमी मसाल्यात, काहीच मसाले, घरचा मसाला, हळद टाकले, आलं लसूण पेस्ट, कांदा टॅमॅटो बस, बाकी काही मसाले टाकले नाहीत. कशी 15 मिनिटात 3 शिट्ट्या करायच्यात आपल्याला. 3 शिट्ट्या झाल्या का आपली भाजी तयार, रेडी खायला. माझं काय काय जेवण झालं ते मी तुम्हाला दाखवते. रोजच्याप्रमाणे आपल्या चपात्या झाल्या सकाळीच लाटून. हे बघा मस्तपैकी चपात्या करून झाल्या. वरण झाले, भात पण झाला आहे, हा भात झाला आहे. या मंडळी जेवायला सगळ्यांनी मस्त गरम चणा बटाटा भाजी, वरण भात आणि चपाती. कसा वाटला आजचं माझा जेवण रुटीन नक्की कमेंटमध्ये सांगा. भाजी कशी वाटली ते सांगा. आता 3 शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला ह्याच्या. एक शिट्टी झाली, अजून 2 शिट्ट्या करायच्या आपल्याला. झाली आपली भाजी तयार. एक झाली.
अजून एक होऊन देते. झालं आपली भाजी तयार, चणा बटाटा भाजी तयार. आसपास घेतल्या ना, अजून एक करून द्यायचं म्हणजे मऊ मस्त भाजी होईल. एक घेते अजून, कारण फास्ट झालं शिट्ट्या ना, फास्ट झाल्यापासून. ओके, गॅस बंद करते मी. ओके, आता मी तुम्हाला दाखवते भाजी कशी झाली. फास्ट शिट्ट्या झाल्या ना जाम. कसं वाटलं माझं आजचं रुटीन नक्की कमेंटमध्ये सांगा. कशी वाटली माझी चणा बटाटा भाजी तेही कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुम्हाला भाजी दाखवते, मस्तपैकी भाजी छान झाली. आता हे गरम गरम झाकण उघडले म्हणून बघा किती छान झाले. बटाटा पण आपला उकडला आहे. तुम्हाला दाखवते मी, काढून सर्व करून दाखवते. कशी वाटली माझी भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. कशी वाटली चणा बटाटा भाजी बघा. शिजलेत पण तुम्हाला दाखवू चणे शिजलेत का, जाम गरम आहे बघा, शिजलेत आहे ना, पूर्णासारखे शिजलेत बघा, मस्त शिजलेत आपले. बटाटा पण शिजला आहे बघा, बटाटा पण शिजला आहे ना.
शिजला बटाटा, बटाटा पण शिजला. कशी वाटली माझी चणा बटाटा भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. वा, किती छान कलर आला आहे भाजीचा. तुम्ही पण अशी साध्या कमी मसाल्यात करून बघा, मस्त टेस्टी लागते. काही मसाले मी वापरले नाही. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. कसं वाटलं माझं आजचं रुटीन मला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.